नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तर पहा, आपल्याला नेहमी अशा तीन वस्तू या आपल्याजवळ ठेवायच्या आहे. या वस्तू आपल्याजवळ ठेवल्या तर नेहमी आपल्या कुटुंबाचे संरक्षण होईल, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट आणि अडचणी या येणार नाही. त्याचबरोबर करणी बाधा, शत्रुत्रास, तंत्र आपल्यावर किंवा आपल्या घरावर कधीही होणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपल्या घराला सुद्धा दोष लागत असतात. घरामध्ये अचानक अशी एखादी व्यक्ती येते आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येण्यापूर्वी आपल्या घरामध्ये खूप चांगलं वातावरण असतं, सगळ्या काही गोष्टी चांगल्या असतात, परंतु अशी एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर ना घरामध्ये अचानक वातावरण चेंज होतं, संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता आल्यासारखं आपल्याला जाणवत असतं. घरातली काही माणसं जी असतात ती अचानक चिडचिड करायला लागतात. घरातली लहान मुलं जी असतात ती सुद्धा चिडचिड करायला लागतात, अचानक डोकं दुखायला लागतं किंवा लहान मुलांना सुद्धा अचानक ताप येत असतो. पहा, तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये अचानक एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर न घडत असते. त्याचबरोबर आपल्या घरातली एखादी व्यक्ती घराच्या बाहेर गेली, घराच्या बाहेर जाताना ती व्यक्ती खूप चांगली होती, आनंदी होती, खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासोबत बोलून जाते आणि घरामध्ये आल्यानंतर अचानक चिडचिड करायला लागते, छोट्या छोट्या गोष्टींवरनं चिडचिड करत असते. तर जेव्हा ती व्यक्ती बाहेर जाते तर त्या व्यक्तीसोबत अशा काही गोष्टी घडतात की जेणेकरून ती घरामध्ये आल्यानंतर ती घरात अशी वागायला लागते. कारण ती व्यक्ती घराच्या बाहेर गेल्यानंतर ना अशा एखाद्या व्यक्तीला भेटते किंवा अशा एखाद्या जागेवरती जाते की तिथं गेल्यानंतर ना तिथली नकारात्मकता जी आहे तर त्या व्यक्तीच्या सोबतसुद्धा आपल्या घरामध्ये येत असते आणि त्या व्यक्तीवर सुद्धा त्या नकारात्मकतेचा प्रभाव जो आहे तो पडत असतो. कारण बाहेरची प्रत्येक जागा ही चांगली असते असं नाही. काही ठिकाणी बघा ॲक्सिडेंट झालेला असतो तर तिथे ती भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते किंवा आपण ज्या व्यक्तीला भेटतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात, ती आपली शत्रू असते परंतु आपल्याला माहीत नसतं. तर अशी शत्रुबाधासुद्धा आपल्याला लागत असते आणि आपले जे शत्रू असतात ते नेहमी आपलं वाईट करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर अशा वेळी तिथली नकारात्मकतासुद्धा आपल्याला लागत असते आणि यामुळे अनेक दोष जे आहे ते माणसामध्ये निर्माण होत असतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. तुम्ही नेहमी ज्या तुम्हाला मी तीन वस्तू सांगणार आहे त्या नेहमी तुम्ही तुमच्याजवळ ठेवायच्या आहे. या तीन वस्तू जर तुम्ही तुमच्याजवळ जर ठेवल्या तर बघा तुम्हाला कोणतेही करणी बाधा कुणीही करू शकत नाही. त्याचबरोबर शत्रुपीडा, शत्रुबाधा ही सुद्धा तुम्हाला कधीच होणार नाही.
तंत्र मंत्र हे सुद्धा तुमच्यावरती कधी चालणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरावर सुद्धा कधी होणार नाही आणि आपल्या घरातल्या कुटुंबावरती सुद्धा कधी तंत्र मंत्र त्याचप्रमाणे करणी बाधा यासारख्या गोष्टी घडणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि अतिशय प्रभावी या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे बिबवा. तर तुम्ही बिबवा हा ऐकलेला असेल किंवा बघितलेलाही असेल. गावाकडे शेतांमध्ये बिबव्याची झाडं ही लावली जातात. बिबवा बिबा सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्याला म्हटलं जातं. तर हा जो बिबवा असतो तर हा आपल्याला आणायचा आहे. दोन चार बिबवे आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर ना बघा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ आपल्याला एक बिबवा जो आहे तो ठेवायला द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा नवरा बायकोची वारंवार भांडणं होत असेल, दोघांचं पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक बिबवा जो आहे जिथे तुम्ही झोपता तर तिथे तुम्हाला त्या गादीखाली एक बिबवा ठेवायचा आहे. नेहमी घरामध्ये वारंवार भांडणं वगैरे होत असेल, नवरा बायकोंची भांडणं असेल, मुला मुलांची भांडणं असेल तर एक बिबवा जो आहे ना तो तुमच्या हॉलमध्ये जिथे तुम्ही नेहमी एकत्र बसतात अशा ठिकाणी एक बिबवा तुम्हाला ठेवायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ बिबवा तुम्हाला द्यायचा आहे. मग तो तुम्ही पॉकेटमध्ये ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या नेहमी खिशामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून बिबवा तुमच्याजवळ असल्यानंतर कोणतीही करणी बाधा किंवा शत्रुत्रास किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मकता जी आहे, जे दोष आपण म्हणतो किंवा नजर दोष आपण त्याला म्हणतो, तर ते तुमच्यावरती होणार नाही किंवा तुम्हाला कधीही लागणार नाही. यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास हा होणार नाही, कारण बिबवा जो असतो ना त्याच्या जवळही नकारात्मकता ही कधी येत नाही आणि कुठलेही दोष जे आहे ते सुद्धा कधी येत नाही. म्हणून तुम्हाला नेहमी बिबवा हा तुमच्याजवळ ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही कोणतंही काम करायला बाहेर पडले की त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशसुद्धा प्राप्त होईल. यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला म्हणजे रुईचं फूल. आता रुईच्या फुलाचे दोन प्रकार असतात, एक पांढरं फूल असतं आणि एक थोडंसं असं ब्ल्यू आणि निळं आणि असं व्हाईट कलरचं असतं. तर जी पांढरी रुई असते बघा, पांढऱ्या कलरची रुईची फुलं जी असतात तर ते फुलं तुम्हाला घेऊन यायचे आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे फुलं तुमच्याजवळ तुम्हाला ठेवायचे आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीजवळ हे एक एक फूल तुम्हाला द्यायचं आहे. आणि नेहमी तुम्ही कधीही घराच्या बाहेर काही कामासाठी जाणार आहेत किंवा कुठे जाणार आहेत तर अशा वेळी हे फूल आपल्यासोबत असायला हवं, जेणेकरून आपण कुठेही गेल्यानंतर ना आपल्याला कुठल्याही नकारात्मकता लागणार नाही, कुठलेही नजरदोष आपल्यावर लागणार नाही आणि त्याचा आपल्याला कुठला त्राससुद्धा होणार नाही. यामुळे तुम्ही नेहमी एक रु-, पांढऱ्या रुईचं फूल जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर तिसरी वस्तू आहे ते म्हणजे काळा धागा. आता तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं असेल की प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये काळा धागा असतो. शंभर प-, पैकी नव्याण्णव टक्के लोकांच्या पायामध्ये काळा धागा हा असतोच. आता बरेच जण हा काळा धागा एक फॅशन म्हणून सुद्धा घालतात आणि बरेच जण हा काळा धागा कुणाचेही नजरदोष लागू नये म्हणून घालत असतात. तर खरं तर हा काळा धागा आपल्या पायात जर असला तर आपल्याला खरोखर कुणाचेही नजरदोष लागत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी एक काळा धागा घ्यायचा आहे.
आणि हा काळा धागा घेऊन आपल्याला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि हा धागा जो आहे तर तो मारुतीच्या पायाला लावून आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि तो शनिवारच्या दिवशी आपल्याला पायामध्ये बांधायचा आहे. तर बघा, पुरुष जर असेल ना तर पुरुषांनी उजव्या पायामध्ये बांधायचा आणि स्त्रिया असेल तर स्त्रियांनी डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. तर आपल्याला हा मारुतीच्या पायाला का लावून आणायचा आहे, कारण हा धागा बघा हनुमानाला संकटमोचक म्हणतात, सर्वात शक्तिशाली देवता मानलं जातं, संकट दूर करणारे देवता मानलं जातं. आणि हनुमान असे देवता आहेत की बघा यांचा जर नेहमीच आपण सेवा जर केली ना तर कोणतेही शत्रू किंवा शत्रुबाधाही आपल्यावरती होत नाही. यामुळे तुम्हाला हा धागा जो आहे ना तो त्यांच्या चरणाला लावून आणायचा आहे आणि त्यांचा थोडा शेंदूर जो असतो ना, पायापासला शेंदूर, तो जर त्या धाग्याला लागला तर अतिशय उत्तम. जर तिथला शेंदूर ओला असेल तर आवर्जून तिथला शेंदूर जो आहे ना तो धाग्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही त्या पायाला लावून आणा. किंवा जर शेंदूर सुकलेला असेल तर काहीच हरकत नाही, त्यांच्या चरणी तुम्ही लावून आणायचा आहे आणि तो धागा तुम्हाला तुमच्या पायात बांधायचा आहे. घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या पायामध्ये तुम्ही बांधला तरी सुद्धा चालेल. कारण पहा, जर हा धागा आपल्या पायात असेल तर कुठले तंत्र मंत्र करणी बाधा ही आपल्यावरती चालणार नाही. जर आपल्याला दोष लागलेले असतील तर आपण प्रयत्न करून सुद्धा आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, आपले कुठलेही महत्त्वाचे कामही पूर्ण होत नाही. यामुळे या तीनपैकी तुम्हाला जी वस्तू तुमच्याजवळ नेहमी ठेवणं शक्य होईल आवर्जून ठेवा. तीनही ठेवा असं मी म्हणणार नाही, परंतु तीनपैकी तुम्हाला जी शक्य होईल ती तुम्हाला ठेवायची आहे. आता बऱ्याच जणांना असं सुद्धा प्रश्न पडला असेल की बिबवा हा कसा असतो आणि तो कुठे भेटेल. तर बिबवा हा एक मसाल्यामधलाच एक प्रकार आहे आणि हा बिबवा जो आहे ना तो तुम्हाला कोणत्याही जिथं मसाल्या मसाले भेटतात बघा, खडे मसाले भेटतात, तर त्यांच्याकडे हा बिबवा तुम्हाला भेटून जाईल किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला हा बिबवा भेटेल, तर तिथून तुम्ही हा बिबवा आणू शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.